परिवर्तनवादी महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि मंचावर उपस्थित श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि संपूर्ण मंच यांना सप्रेम जय भीम. मूर्तिजापूरमध्ये काम करतो आणि या एरियामध्येही काम केलेलं आहे, सर्व ओळखतात मला. आणि वारंवार सांगणं आहे, मला बोलण्याची का वेळ पडली, कारण आम्ही कुठेतरी फुटत आहोत, आम्ही कुठेतरी बहकत आहोत. आंबेडकर चळवळ असेल, फुले शाहू आंबेडकर चळवळ असेल, आंबेडकर घराणं असेल, या घराला सुरण फोडण्याचं काम केलं जात आहे. आम्ही बौद्ध समाजाच्या लोकांनी ते जाणलं पाहिजे. जेव्हा आम्ही त्या एरियामध्ये फिरतो, आमचे लोक बोलताना दिसतात, तर खूप वाईट वाटते की आम्ही आमच्या बाबाबद्दल बोलत आहोत, आम्ही आमच्या आंबेडकर घराण्याबद्दल बोलत आहोत. आम्हाला विचार पडला पाहिजे की आम्ही अयोग्यतेचं भाषण कशा पद्धतीनं करू शकतो. ही संपूर्ण आंबेडकर चळवळ ज्या लोकांना उभी आहे, जर त्या लोकांना फोडण्याचं काम जर होत असेल, तर आम्ही समजलं पाहिजे की हे फोडण्याचं काम, हे षडयंत्र कशा पद्धतीनं राबवलं जात आहे. आणि आताच नाही तर सुरुवातीपासून फोडण्याचं काम चालू आहे. आम्ही लोकांनी जागलं पाहिजे. सुरुवातीपासून बाबासाहेबांना रोखण्याचं काम, बाबासाहेबांना मागं आणण्याचं काम तेव्हापासून तर आजपर्यंत देखील मला विचार पडते की एखादा अमरावतीचा निवडून येतो बौद्ध नावावर, पण तरी देखील आंबेडकर चळवळीचा नेता समोर जाऊ दिला जात नाही. आम्ही विचार केला पाहिजे, कारण योग्य लोक तिथपर्यंत पोहोचू दिल्या जात नाही आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. आणि म्हणून वारंवार वारंवार कशा पद्धतीनं ही आंबेडकर चळवळ खतम करावी, कशा पद्धतीनं हे संपूर्ण खतम करावं, हे षडयंत्र रचले जातात. विचार करा, एका दुसऱ्याला कोणाला तरी तिकीट जाहीर झाली आणि दुसऱ्या दिवशी आमच्याच बौद्ध समाजातला एक तिसराच माणूस उभा राहिला. विचार आला की त्या व्यक्तीला समजत का नाही? कारण आम्हाला हा बुद्धाचा संदेश आहे, बहुजन हिताय, बहुजन सुखाय. हा संपूर्ण संदेश, या संदेशाला वाढवण्यासाठी खऱ्या अर्थानं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर काम करत आहे. मी एवढंच सांगू इच्छितो की आमच्यापाशी ताकद आहे. साहेब निवडून येऊ शकता, साहेब समोर जाऊ शकता, पण त्यांना रोखण्याचं काम होते हे आमच्या इकडून होता कामा नये. आणि येणाऱ्या तारखेला आम्ही आमचं समतेचं निशाण, आमचं बंधुमतेचं निशाण, संविधान वाचवण्याचं निशाण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून गॅस सिलेंडर आहे, हे लक्षात घ्या. आणि सर्वात योग्य उमेदवार, योग्य उमेदवार डॉक्टर सुगतजी वाघमारे आणि सुलताने साहेब हे आपल्याला दिलेले आहेत. आम्ही कोणत्याही प्रकारची नाराजी नाही ठेवली पाहिजे. लक्षात घ्या, कालही आंबेडकर, आजही आंबेडकर आणि उद्या देखील आंबेडकर.
आणि नाराजी नाही ठेवली पाहिजे. कारण जर बाबासाहेबांनी जे काम केलं असेल त्याच्यातही आम्ही लोक होतो. आज मला अभिमान वाटते की जर आजही बाबासाहेब असते तर आजही मी त्यांच्यासोबत काम केलं असतं. या बहुजन विचारवादी या संपूर्ण महामानवाचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि लोकांच्या हितासाठी आणि सुखासाठी काम केलं असतं. भलेही आज बाबासाहेब नाही आहेत, पण तरी देखील आज बाबासाहेबांच्या रूपाने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आम्हाला लाभलेले, आम्ही जागलो पाहिजे आणि भीमाच्या चरणी, लक्षात घ्या, आम्ही जागलो पाहिजे आणि भीमाच्या चरणी नव्हे तर लक्षात घ्या, श्रद्धेय बाळासाहेबांच्या चरणी लागलो पाहिजे. या आंबेडकर समाजाने आज जाणलं पाहिजे, लक्षात घेतलं पाहिजे, एवढं सांगू इच्छितो. आणि आम्ही वैता कामा नये, आम्ही वैता कामा नये, कारण लक्षात घ्या, आमच्यावर उपकार आहेत आंबेडकर घराण्याचे, आमच्यावर उपकार आहेत त्या माता रमाईचे, आमच्यावर उपकार आहेत चार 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 मुलांचे. आम्ही उपकाराला जागलं पाहिजे आणि भीमाच्या चरणी लागलं पाहिजे. सिलेंडर ही निशाणी आहे, निवडून द्या. हे सांगायची गरज नाही आहे, ते तुम्हाला जाणता आलं पाहिजे, तुमच्यात उदाहरण आलं पाहिजे, एवढं सांगतो. जय भीम, जय संविधान.